नेरुळ सेक्टर दोन मधील सविनय अपार्टमेंट येथे श्री दुर्गामाता मंदिराचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणामध्ये नुकताच पार पडला. या वर्धापन दिनानिमित्त श्री दुर्गामाता मंदिर सेवा ट्रस्टच्या माध्यमातून देवीचा पारंपरिक गोंधळ, महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना विभाग प्रमुख हरिजी इंगवले यांनी देणगी रूपाने महाप्रसादाचे संपूर्ण आयोजन करण्यास सहकार्य केले. या कार्यक्रमाला सविनय अपार्टमेंटसह विभागातील नागरिकांनी उपस्थिती लावत भक्तिभावाने देवीचा उत्सव साजरा केला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख विठ्ठलराव मोरे, उपशहर प्रमुख गणेश घाग, उपशहर प्रमुख शिवाजीराव शिंदे, उपशहर संघटिका रेश्माताई वेंगुर्लेकर, शाखा प्रमुख राजू पिल्लई, ज्येष्ठ शिवसैनिक संतोष भिसे, श्री दुर्गामाता मंदिर सेवा ट्रस्टचे अध्यक्ष संजय गुंजाळ, सचिव नारायण शिंदे, खजिनदार तुकाराम काळे, सल्लागार मधुकर गुंजाळ, उत्सव समिती, महिला समिती व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SHIVBANDHAN NEWS चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सर्वात आधी व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सोबतच लॉग इन करा W W W dot Shivbandhan news dot कॉमला.